23 मार्च म्हटलं का शहीद दिन आणि ह्या शहीद दिनी शहीदांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी वरुड तालुक्यात दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी वीर शहीद भगतसिंग सेनेचे अध्यक्ष जयंतजी कोहळे आपल्या पूर्ण टीमसहित हा कार्यक्रम आयोजित करणार आहे. तो कार्यक्रम कसा असणार आहे, त्या कार्यक्रमाचं स्वरूप कसं असणार आहे, या संदर्भात आपण आज त्यांच्याशी जाणून घेऊया. जयंतजी कोहळे सर आपल्यासोबत आहे. काय नेमका कार्यक्रम आहे, कसं आपल्या कार्यक्रमाचं स्वरूप आहे?
जय हिंद, वंदे मातरम. मी जयंत कोहळे, वीर शहीद भगतसिंग सेना अध्यक्ष. गेल्या 12-13 वर्षापासून आम्ही शहीद दिन साजरा करतो आहे आणि भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना आठवणीत घेऊन यांचा 23 मार्च शहीद दिन हा साजरा करतो आहे. आणि पुन्हा जे सैनिक शहीद होतात दरवर्षीप्रमाणे त्यांच्या परिवाराला आणून त्यांचं सांत्वन, सत्कार, समारोह असा हा कार्यक्रम आम्ही दरवर्षीप्रमाणे पार पाडतो. यावर्षीसुद्धा लेह लद्दाखमध्ये 11 लोक खाईत पडलेले, त्यापैकी 6 शहीद झाले आणि 6 वाचलेले आहे. आणि त्यापैकी एक आम्ही शहीद जे गुरुदयाल शाहू त्यांच्या परिवाराला आणत आहे. ते विष्णूर मुलतई इथले परिवार आहे. त्यांच्या परिवाराला आम्ही यावर्षीसुद्धा आपल्या वरुड शहराला आणत आहे आणि त्यांच्या स्मृतीला श्रद्धांजली व भगतसिंग, राजगुरू, सुखदेवला श्रद्धांजली करायची आहे आपल्या सर्व.
काय कार्यक्रमाचं स्वरूप कसं असणार आहे नेमकं हे?
हां, कार्यक्रमाचं स्वरूप म्हटलं म्हणजे सकाळी 7:30ला झेंडावंदन, त्यांच्यानंतर 10 वाजतापासून आपले काठीवाले कॉम्प्लेक्समध्ये कार्यक्रम सुरू होणार आहे. त्या कार्यक्रमामध्ये आलेल्या पाहुण्यांचा सत्कार समारंभ, स्वागत वगैरे असा कार्यक्रम चालू राहील दिवसभर.
ह्या संपूर्ण कार्यक्रमासंदर्भात वरुडकरांना तुम्ही काय आव्हान कराल?
वरुडकरांना आव्हान एवढंच करतो की सर्वांनी या शहीद दिनाला उपस्थित राहावे व श्रद्धांजली अर्पण करावी व त्या परिवारांचं सांत्वन करावं, असं मी सर्व गावकरी व शहरवासियांना आवाहन करतो. सर्वांनी उपस्थित राहावं आणि जे शहीद ए आझम भगतसिंग, राजगुरू हसता हसता आपल्या प्राणाची आहुती दिली, यांनासुद्धा श्रद्धांजली अर्पण करावी, अशी मी सर्व गावकरी व शहरवासियांना विनंती करतो. वीर शहीद भगतसिंग सेना पदाधिकारी व माझ्यातर्फे.
आपण बघू शकाल, वर्षातील 365 दिवस आणि 365 दिवसातले 364 दिवस आपण आपल्या कुटुंबाला दिला असेल, परंतु एक दिवस आपण शहीदांना द्यावा, हीच कळकळीची विनंती, इच्छा वीर शहीद भगतसिंग सेनेच्या वतीने करण्यात आलेली आहे. वरुडकर मोठ्या जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहतील असं आवाहन त्यांच्यातर्फे करण्यात आलेलं आहे. पाहत रहा राहुल जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.